नागपूर येथील रवी भवनमध्ये आदिवासी पारधी समाजातील विविध प्रलंबित विषयांवर न्याय संकल्प परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नागपूर येथील शासकीय निवासस्थान रवी भवन इथं महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग आणि आदिवासी पारधी विकास परिषदेच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आदिवासी पारधी समाजाच्या शोषित, पीडित, अन्यायग्रस्त पारधी समाजातील ज्वलंत प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी, सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य सचिव दर्जा ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्याकडं प्रकरणं दाखल करण्यासाठी उपस्थित झाले होते. यावेळी राज्यभरातून आलेल्या पीडित अन्यायग्रस्त पारधी बांधवांचं गारहाणं ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी ऐकून घेतलं असून पीडित पारधी बांधवांची सुमारे 156 प्रकरणं ही आयोगाकडं लेखी अर्जाद्वारे दाखल करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील मौजे उळे, तालुका उत्तर सोलापूर येथील बोगस एन्काउंटरमधील मृत विनायक देवीदास काळे यांचा नाहक बळी गेला असून त्याचा अहवाल 15 दिवसात सादर करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना देण्यात आले. यावेळी आशिष पवार, अनिल पवार, सोलापुरातून काश्मीर शिंदे, आशा भोसले, राणी शिंदे, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा कोमल शिंदे, प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे, बाळासाहेब भोसले बार्शी, नकुल चव्हाण, सचिन शिंदे, सिद्धेश्वर शिंदे, देवप्पा शिंदे, सुरेश पवार, उपदेश भोसले, अनिल चव्हाण यांची उपस्थिती होती.